गेल्या काही दिवसांपासून राजापूर विधानसभेचे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी हे नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवरती राजन साळवी यांनी काल पत्रकार परिषद घेत मी नाराज नाही, त्या फक्त अफवा आहेत असं उत्तर दिलं. परंतु आज पुन्हा एकदा राजन साळवी यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलंय. राजन साळवी असं म्हणतायत की योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे. गेले काही दिवस प्रसार माध्यमांच्या माध्यमातून माझ्या प्रवेशाबद्दल विविध चर्चा सुरू आहेत. त्या अनुषंगाने राजापूर आणि लांजामधील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी मी संवाद देखील साधलाय. तुमच्यावरती अन्याय झालाय, तुम्ही योग्य निर्णय घ्या अशी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळे मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन असं मत राजन साळवी यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर माझ्या पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत, परंतु मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही असं देखील राजन साळवी यांनी मत व्यक्त केलंय आणि आपल्या मनातील नाराजी ही बोलून दाखवली.
काल तुम्ही अफवा म्हटलं, पण आजचा एकंदर तुमचा सूर कसा आहे?
गेले गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शन असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मीही सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत.
तर तुम्ही आता एक पराभवाचा उल्लेख केला, कारण कारणीभूत ठरले काही लोक. सो साधारण कार्यकर्त्यांनी तुमचा होरा नेमका कशा पद्धतीनं आहे, म्हणजे नेमकं काय झालं, काय कार्यकर्त्यांचं पण म्हणणं काय?
पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत, आज नाव घेऊ इच्छित नाही तुमच्यासमोर, परंतु ते शोधणं गरजेचं आहे. आणि मी तिथं स्पष्ट सांगितलं की आज जो दुःखाचा डोंगर पक्षावरती आला, माझ्या कुटुंबावरती आला, माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आला, ह्याला कारणीभूत कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. नाही शोधलं तर भविष्यातल्या कालखंडामध्ये अशी माझ्यावरती जी वेळ आलेली आहे ती वेळ पुन्हा अन्य व्यक्तीवरती येऊ शकते. ती येऊ नये यासाठी योग्य ती निर्णय त्यांनी घेतला पाहिजे वरिष्ठ नेतृत्वाने, आणि त्यासाठी योग्य वेळी योग्य मी निर्णय घेईन.